अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर अक्षय आनंद देणारं घरकुल रॉयल प्लॅनेट मध्येच.
सूरज इस्टेट डेव्हलपर्सचा टू, थ्री आणि फोर बी एच के फ्लॅट्सचा भव्य प्रीमियम रेसिडेन्सी प्रकल्प रॉयल प्लॅनेट.
प्रशस्त पार्किंग, बास्केटबॉल कोर्ट, भव्य gym, solar net metering.
Royal Planet, Rajesh motor समोर, ताराराणी चौक, कोल्हापूर. संपर्क चौऱ्याण्णव एकवीस अकरा सतरा चौऱ्याण्णव.
अन्यथा शिवसैनिक लोकवर्गणीतून समाधी स्थळाचा जीर्णोद्धार करतील - रविकिरण इंगवले. छत्रपती महाराणी ताराराणी या करवीर संस्थापिका असून कोल्हापूरच्या रणरागिणी आहेत. धूर्त असणाऱ्या औरंगजेबाला अठरा पगडी जाती व बारा बलुतेदारांना घेऊन महाराष्ट्रातच त्यांनी नेस्तनाबूत केलं. अशा पराक्रमी महाराणी ताराराणींची समाधी दुरावस्थेमध्ये आहे. शिवप्रेमी आणि इतिहास अभ्यासकांकडून वारंवार समाधीस्थळाच्या दुरावस्थेचा विषय मांडला जातो. तरीही महाराणी ताराराणींच्या समाधीस्थळाकडे दुर्लक्ष होत असल्यानं शिवसेना ठाकरे गट आता स्वस्थ बसणार नाही. शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने सरकारला महाराणी ताराराणींच्या समाधीस्थळाच्या जीर्णोद्धारासाठी एक वर्षाचा अल्टिमेटम देण्यात आला. सरकारनं एक वर्षात समाधीस्थळाचा जीर्णोद्धार केला नाही तर शिवसैनिक लोकवर्गणीतून समाधीस्थळाचा जीर्णोद्धार करतील, असा इशारा शिवसेना ठाकरे गटाचे शहर प्रमुख रविकिरण इंगवले यांनी दिला. यावेळी रविकिरण इंगवले म्हणाले,
स्वतःला हिंदुत्ववादी राज्यकर्ते समजतात आणि महाराष्ट्र राज्याच्या जनतेची यांनी दिशाभूल केलेली आहे. या सध्याच्या सरकारच्या काळामध्येच राष्ट्रपुरुषांची व युगपुरुषांची अक्षरशः चुकीच्या पद्धतीनं मानहानी झाली. कोण काय वाटेल ते, अगदी भगतसिंग कोश्यारींच्या सारखा एक राज्यपाल देखील काय वाटेल ते बोलत होते. हे सगळं या जनतेनं पाहिलेलं आहे. आणि आता परिस्थिती पुन्हा वेगळी निर्माण झाली की महाराणी ताराराणींची समाधी दुरावस्थेमध्ये. मला एक आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून ह्या राज्य शासनाला, राज्यकर्त्यांना एक प्रश्न विचारायचा आहे की मी तुम्हाला सांगण्या इतपत तुम्हाला कळतं की नाही की ही समाधी दुरावस्थेमध्ये आहे आणि ती जर समाधी दुरावस्थेतून काढली नाही, त्यासाठी यांनी निधी उपलब्ध करून दिला नाही, एक वर्षभरात यांनी काम करून दाखवावं. ज्या पद्धतीने केशवराव भोसले तातडीनं काम करून दिलं, पाच दोन खाली प्रत्येक आमदार, खासदार, स्थानिक कोण नेते मंडळींनी दोन दोन चार चार पाच पाच लाख, दोन दोन कोटी रुपये काय असेल ते एक्स वाय झेड वर निधी गोळा करून त्यांनी केशवराव भोसले तातडीनं मंजूर करून पाच दोन दोन खाली तयार करून दिला. तशाच पद्धतीनं ह्या समाधीची दुरावस्था त्यांनी निधी उपलब्ध करून द्यावी, अन्यथा एक वर्षानंतर शिवसेना टर्म कंडिशन्स पाळून, हेरिटेज प्रॉपर्टी असल्यामुळे टर्म्स कंडिशन्स पाळून ती ती समाधी दुरावस्थेतून बाजूला कशी होईल यासाठी लोकसहभागातून व लोकवर्गणीतून आम्ही ती समाधी अतिशय चांगल्या पद्धतीनं दिमाखात व महाराष्ट्र राज्यातील कानाकोपऱ्यातील शिवप्रेमींनी पाहावी अशी करून दाखवू.
यावेळी सुनील मोदी, प्रतिज्ञा उत्तरे, विशाल देवकुळे, शशिकांत बिडकर, रीमा देशपांडे, सागर साळोखे यांच्यासह ठाकरे गटाचे पदाधिकारी उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, Kolhapur. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र न्यूजला आजच सबस्क्राईब करा.